भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासाठी मुंडे यांचे श्रद्धास्थान आणि पाथर्डी तालुक्यातील जागरूक देवस्थान श्री क्षेत्र मोहटादेवी चरणी मागील महिन्यामध्ये केलेल्या नवसाची पूर्तता शुक्रवारी मोहटादेवीला सुमारे दीड किलो चांदीचा सुबक कलाकुसर असलेला मुकुट अर्पण करून करण्यात येणार आहे. पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांना राज्यसभा किंवा लोकसभेची उमेदवारी मिळावी असा नवस ओबीसी नेते दिलीपराव खेडकर यांनी मागील महिन्यामध्ये राज्यसभा निवडणुकीच्या वेळी केला होता. मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. मुंडे मोहटादेवीच्या दर्शनाला येणार आहेत, मग नवसपूर्ती त्यांच्याच हस्ते करण्याचं ठरलंय, अशी माहिती ओबीसीचे नेते दिलीपराव खेडकर यांनी दिली आहे. पंकजा मुंडे यांच्यावरती भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये अन्याय होतोय अशी खंत त्यांच्या समर्थकांमध्ये होती. म्हणूनच मुंडे यांचे खंदे समर्थक आणि राज्यामधील ओबीसीचे नेते दिलीपराव खेडकर यांनी मोहटादेवीला नवस केला होता की मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन होऊ द्या, चांदीचा मुकुट अर्पण करू. थोड्या दिवसात भाजपनं मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी देऊन मुंडे यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये संधी उपलब्ध करून दिली आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांनी राज्यामधील ओबीसी समाजाचं नेतृत्व केलं आणि परळीबरोबर पाथर्डीच्या विकासाला मदतीचा हात दिला होता. त्यांचाच वारसा पंकजा मुंडे चालवतायत. मुंडे यांचं राजकारणामध्ये असणं पाथर्डी तालुक्याच्या विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं खेडकर म्हणालेत. त्यांचे पाथर्डी तालुक्यात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात समर्थकांकडून स्वागत करण्यात येणार आहे.
असेल की तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आपण मोहटादेवी येथे पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांना राज्यसभेची किंवा लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी अभिषेक करून मोहटादेवीची पूजा केली होती. आणि ती करत असताना देवीला एक मागणं मागितलं होतं की पंकजाताईचं लवकरात लवकर राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना उमेदवारी मिळू दे. आणि त्यासाठी आम्ही एक नवस बोललो होतो की आज जर पंकजाताईला उमेदवारी मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी देवीला एक चांदीचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण करू. आता सुदैवाने पंकजाताईला लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की पंकजाताई त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. म्हणून उद्या पंकजाताई त्यांच्या निवडणुकीचा प्रचाराची सुरुवात करण्याच्या अगोदर मोहटादेवी येथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही जो काही नवस बोललो होतो तो त्या ठिकाणी चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला जाणार आहे. आणि ते करत असतानाच की देवीला आम्ही हे पण साकडं घालणार आहोत की पंकजाताईला तर तुम्ही उमेदवारी मिळ मिळालेले असल्यामुळे निवडून येऊ देत. त्याचबरोबर केंद्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं मंत्रिपदाचं खातं त्यांना मिळू देत, जेणेकरून आमच्या पाथर्डी तालुक्याचा चांगल्या प्रकारे विकास होईल. कारण मुंडे साहेबांचं पहिल्यापासूनच पाथर्डीवर प्रेम होतं. पाथर्डीला त्यांनी मावशी मानलेलं आहे. परळीबरोबरच पाथर्डीकडे त्यांचं लक्ष होतं. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आपल्या या ठिकाणी विकासासाठी केलेल्या आहेत. तसेच पंकजाताई करत आहेत आणि त्यांची आपल्या सर्वांची अपेक्षा आहे की पंकजाताईने विशेषतः आपल्या भागामध्ये पाथर्डी असेल किंवा मराठवाड्यातला काही भाग असेल की ज्याच्यामध्ये तुमचा शिरूर कासार तालुका येतो, हा दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागाचा जोपर्यंत त्या ठिकाणी पाटपाणी येणार नाही तोपर्यंत विकास होणार नाही. म्हणून पंकजाताईला आम्ही साकडं घालणार आहे, देवीलाही साकडं घालतोय की आमच्या भागामध्ये पा कायमस्वरूपी पाटपाणी येण्यासाठी पंकजाताईने केंद्रामध्ये त्या ठिकाणी पाठपुरावा करावा. तसेच त्यांच्या मतदारसंघामधले जी काही कासार शिरूर कासार आहे तर त्याचाही त्यामध्ये समावेश असल्याने आमची खात्री आहे की पंकजाताई निश्चितच मावशी आणि त्यांचा स्वतःचा मतदारसंघ यासाठी प्रयत्न करतील आणि त्यासाठी आम्ही देवीला जाऊन साकडं घालतोय.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.